चित्राताई दररोज दोन तीन तासांसाठी मंदिरात जात असत. खूप वर्षांपूर्वी त्यांचे पती त्यांना सोडून गेले होते. भरपूर नवस केल्यानंतर लग्नाच्या अकरा वर्षांनी विशालने त्यांच्या पोटी जन्म घेतला. त्यामुळे चित्राताईंना विशालचा एकच आधार होता. विशाल ही आपल्या आईची पूर्णपणे काळजी घेत होता. चित्राताईंनी विशालचे लग्न एका घरंदाज मुलीशी करून दिले होते. प्रणिता प्रणिता आणि विशालचा संसार चालू झाला. सुरुवातीला सर्व काही छान चालू होते. नंतर प्रणिताने आपले खरं रूप दाखवायला सुरुवात केली. चित्राताई सकाळी सकाळी मंदिरात जाण्यासाठी तयार झाल्या. नेहमीप्रमाणे त्या मंदिरात जात होत्या. दरवाजा थोडा उघडताच उघडत होता आणि त्यांची सून सकाळी सकाळी कटकट करायला लागली. प्रणिता तिच्या पतीला म्हणाली, ही रोजची कटकट झाली आहे, मला तर खूप वैताग आला आहे. तुमची आई मला रोज सकाळी नीट झोपूनही देत नाही. स्वतः सकाळी तयार छान तयार करून मंदिरात निघून जातात आणि घरातली सर्व कामं मलाच करायला लागतात. तेव्हा विशाल तिला म्हणतो, अगं प्रणिता, घरातली सर्व कामे तू एकटीच थोडी करत आहे. घरातली धुनी भांडी आणि साफसफाई करण्यासाठी कामवाली ताईंनी ठेवली आहे ना आपण, आणि बाकीच्या सर्व कामांमध्ये आई तुला मदत करते ना, मग का सकाळी सकाळी उगाच का कटकट करत आहे सारखी? त्यावर प्रणिता म्हणते, धुनी भांडी व्यतिरिक्त भरपूर कामे असतात घरात. तुमची आई दिवसभर मंदिरात जाऊन बसते आणि त्या घरी येईपर्यंत माझी सर्व कामे झालेली असतात. त्यांचे घरात अजिबात चित्त लागत नाही. मलाही स कळत नाही त्यांच्या घरात चित्त लागत नाही तर तुम्ही त्यांना वृद्धाश्रमात सोडून येत नाहीत. त्यावर विशाल प्रणिताला म्हणाला, तुला किती वेळा सांगितले आहे माझ्या आई असे काही बोलत जाऊ नकोस. विशाल त्यावर बोलतो, तुझे हे रोजचे झाले आहे, गप्प बस आणि शांतपणे झोपू दे मला. चित्राताईंनी त्यांचे संपूर्ण बोलणे ऐकले असते आणि त्यांना हेही ठाऊक होते की त्यांच्या सुनेचे हे रोजचे झाले आहे. तिने घरातील संपूर्ण वातावरण खराब केले आहे. म्हणून शांतता मिळावी यासाठी चित्राताई दररोज दोन तीन तास मंदिरात निघून जात होत्या. विशाल आणि प्रणिताला एक मुलगी होती. तिलाही आजीबरोबर राहायला खूप आवडायचे. परंतु प्रणिताला तिची सासू अजिबात खपत नव्हती. जेव्हा सई तिच्या आजीबरोबर खेळत बागडत असे तेव्हा प्रणिताला ते सहन होत नव्हते. तिला खूप राग यायचा. सई आजीशिवाय अजिबात राहायची नाही. विशाल जेव्हा ऑफिसवरून घरी यायचा तेव्हा प्रणिताची एकच कटकट असायची की दिवसभर तुमच्या आईची करून खूप मी थकली आहे. त्या दिवसभर अंथरुणात लोळत असतात, काही काम करत नाही. चित्राताईंची नेहमी एकच इच्छा असायची की त्यांच्या सुनेवर जास्त कामाचे ओझे पडू नये, म्हणून त्या सतत तिला कामात मदत करायच्या. जेव्हा त्यांच्या कामाला ताई सुट्टीवर असायच्या तेव्हा त्या न सांगता धुनी भांडी करून ठेवत असायच्या. पण तरीही प्रणिताला त्यांना वृद्धाश्रमात पाठवायचे होते, म्हणून ती घरातले वातावरण खराब करत होती आणि हे सर्व चित्राताईच्या लक्षात येत होते. एक दिवस चित्राताई त्यांच्या रूममध्ये झोपल्या होत्या आणि झोपेत त्या काहीतरी बडबड करत होत्या.
विशालला आईच्या रूमच्या लाईट चालू दिसल्या तेव्हा तो आईच्या रूममध्ये जातो आणि आईला उठवतो. आईच्या मांडीवर डोके ठेवून विशाल आईला विचारतो, आई तुला काही झाले आहे का? तू कसला विचार करत आहे का? तुला काही टेन्शन आहे का? तेव्हा आई म्हणाली, बाळा, माझ्यामुळे दररोज तुमच्यामध्ये भांडणं होते. घरातील वातावरण पूर्ण खराब होत झाले आहे. मी तर माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगले जगले आहे. आता माझी फक्त एकच इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी खूप आनंदामध्ये राहावे, सुखाने संसार करावा. म्हणून मला असे वाटते की तू मला वृद्धाश्रमात सोडू नये. तेव्हा विशाल आईला म्हणाला की आई, मी तुला माझ्यापासून दूर कसे करू शकतो? तू तर माझी जीव की प्राण आहेस. आज मी जे काही आहे फक्त तुझ्यामुळेच आहे. तुझ्या मेहनतीचे फळ आहे. माझ्यावर तुझे उपकार आहेत आई. हो बेटा, मला सगळं समज समजतं आहे, परंतु माझ्यामुळे घरातील सगळं वातावरण खराब होत आहे ते पाहून मला खूप वाईट वाटते. काही दिवसांनी मी वृद्धाश्रमामध्ये जाते आणि घरातील वातावरण व्यवस्थित झाल्यावर मी पुन्हा येईल. माझेही हवा पाल पाणी पालट होईल तर मलाही बरे वाटेल. आणि आजकाल वृद्धाश्रमात सगळ्या सुखसुविधा असतात. मलाही तिथे माझे समवयस्कर लोक मिळतील. मलाही त्यांच्यामध्ये खूप बरे वाटेल. आणि तुम्हाला जेव्हा माझी आठवण येईल तेव्हा तुम्ही तिथे मला भेटायला या. विशाल आपल्या आईचे बोलणे ऐकत होता आणि तिच्याकडे एकटक पाहत होता. आईच्या चेहऱ्यावर हसू होते, परंतु त्यामागे असलेले दुःख विशालला स्पष्टपणे दिसत होते. त्याचाही नाईलाज होता. तो जाऊन अंथरुणावर पडला. आता त्याची झोप उडाली. तो विचार करत करत भूतकाळात रममाण झाला आणि जुन्या सर्व गोष्टी त्याला आठवू लागल्या. तो फक्त चार वर्षाचा असतानाच त्याचे वडील त्याला सोडून गेले आणि नातेवाईकांनी चित्राताईवर दुसरे लग्न करण्यासाठी जबरदस्ती केली. चित्राताईंनी न लग्नासाठी नकार दिला. मी स्वतः माझ्या मुलाचे पालनपोषण करेल असे त्यांनी सांगितले. चित्राताई शिकलेल्या नव्हत्या, परंतु त्या स्वयंपाक खूप छान करत होत्या. म्हणून त्यांनी मेस चालू करण्याचा निर्णय घेतला. मेस चालूही केली आणि दिवसरात्र मेहनत करून आपल्या मुलाला खूप शिकवले. म्हणूनच विशाल आज एका मोठ्या कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत आहे. त्याने आईचे संघर्षाने भरलेले जीवन पाहिले होते. म्हणूनच त्याची इच्छा होती की आपले लग्न झाल्यावर त्याची बायको नोकरी न करता घर सांभाळेल आणि आईला आराम देईल. परंतु विशालच्या आईवर असलेले प्रेम प्रणिताला अजिबात आवडत नव्हते. प्रणिता आधीपेक्षा आता खूप चिडचिड करत होती, कारण तिची मुलगी सई आजीशिवाय अजिबात राहत नाही. त्याचा परिणाम असा झाला की प्रणिता सासू खूप राग राग करायला लागली आणि तिला वाटायचे ते शब्द बोलू लागली. चित्राताई खूप सहनशील होत्या, परंतु आता हे सगळे त्यांच्या सहन करण्याच्या पलीकडे झाले होते. हळूहळू त्या खूपच अस्तव्यस्त होत चालल्या होत्या. त्यांचा खोकलाही खूप वाढत होता. कधी कधी खोकत असताना त्यांना उलटी होत असे. आता तर प्रणिता आपल्या सासूचा खूप तिरस्कार करायला लागली आणि आता तिने मनाशी ठाम निश्चय केला की आपल्या सासूला वृद्धाश्रमात पाठवूनच राहायचं. आणि या सर्वाचा परिणाम असा झाला की चित्राताई स्वतःहून वृद्धाश्रमात जायला तयार झाल्या. राकेश राकेशलाही सर्व काही समजत होते. आईला घरात खूप बंधने आहेत.
तिचे मन मारून जगत आहे. या सगळ्याचा परिणाम तिच्या तब्येतीवर होत चालला होता. शेवटी हताश होऊन विशालने आईला वृद्धाश्रमात पाठवण्याचा निर्णय घेतला. हे ऐकून सई आजीला येऊन बिलगली. तिला जाण्यास नकार देऊ लागली. मी आजीला कुठेही जाऊ देणार नाही, ती माझ्याच जवळ राहील, असे बोलून ती मोठमोठ्याने रडायला लागली. ते पाहून विशाललाही खूप वाईट वाटले, पण शेवटी त्याने मन धीट करून सईला समजावले, बेटा, काही वेळासाठी आजी आरामाची गरज आहे. थोड्या दिवसानंतर जेव्हा आजीला बरे वाटेल तेव्हा ती पुन्हा आपल्याला तिला आपल्या घरी घेऊन येऊ. शेवटी नाईलाजाने विशाल आईला वृद्धाश्रमात सोडून आला. आईच्या वृद्धाश्रमात जाण्याने विशाल आणि सई दोघेही खूप निराश झाले, परंतु प्रणिताला मात्र खूप आनंद झाला. सई रोज शाळेतून आल्यावर आजीच्या रूममध्ये जाऊन बसत होती. तिची आई आई तिला समजवण्याचा प्रयत्न करत होती, परंतु तिला तिकडेच बसायला खूप आवडायचे. आता हळूहळू विशाललाही त्याच्या कामात खूप व्यस्त झाला होता. विशाल बराच वेळ विचार करत असे की आता आईला घरी आणूयात, परंतु तो पुन्हा काही ना काही कामात व्यस्त होऊन जात असे. असे करता करता चार महिने उलटून गेले आणि एके दिवशी विशाल वृद्धाश्रमातून फोन आला, काल रात्री तुमच्या आईला अटॅक आला होता आणि त्यामध्ये त्यांचे निधन झाले, तुम्ही लवकर इथे या. हे ऐकून विशाल एकदम सुन्न झाला, जमिनीवर पडला आणि रडू लागला. तो स्वतःलाच दोष देऊ लागला की मी किती क्रूर आहे, स्वतःच आईला वृद्धाश्रमात सोडून आलो, तिला घरी आणणे तर दूरच, तिला एकदाही भेटायला गेलो नाही. मी त्या आईला कसं काय विसरलो जिने संपूर्ण आयुष्य माझ्यासाठी वेचले. ती तर माझ्यासाठी जणू काही देवाचेच रूप होती आणि तिच्या शेवटच्या क्षणी मी तिच्यासोबत नव्हतो. मी खूप चुकीचं केलं आहे. विशालच्या डोळ्यांतून अश्रू ढसढसा वाहू लागले. तेवढ्यात प्रणिताही बाजारातून आली आणि विशालला असे रडताना पाहून धक्का बसला. तेव्हा तिने विशालला विचारले, काय झालं, असं का रडत आहेस? प्रणिताला पाहून विशाल जोरजोराने रडू लागला आणि तिला बोलला, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. मी काय केलं आहे, मला काही सांगा तरी. तेव्हा विशाल म्हणाला, तुला जे पाहिजे होते ते झाले आहे. तुला माझ्या आईपासून सुटका हवी होती ना, आता ती कायमचीच सोडून गेली आहे. झाले तुझ्या मनासारखे. हे ऐकून प्रणितालाही धक्का बसला. सई जोरजोरात रडू लागली. प्रणिताने विशालला माफी मागितली आणि त्याचे सांत्वन करू लागली आणि त्याला म्हणाली, आपल्याला लगेच निघावे लागणार, परंतु बाहेर खूप मुसळधार पाऊस आणि वारा चालू होता. थोडा पाऊस कमी झाल्यावर आपण लगेच निघूयात. पण पाऊस काही थांबत नव्हता. विशालने थोडा न विलंब करता ड्रायव्हरला फोन केला आणि त्याला बोलावून घेतले, परंतु ड्रायव्हरने सांगितले की वृद्धाश्रमाकडे जाणारे सर्व रस्ते पाण्यामुळे बंद झाले आहेत, पूर येण्याची शक्यता आहे आणि अशा परिस्थितीत बाहेर निघणे म्हणजे संकटाला आमंत्रण देण्यासारखे आहे. त्यामुळे आपण पाऊस कमी होण्याची वाट पाहू. आणि इकडे विशालला वृद्धाश्रमातून फोन आला, तुम्ही जर वेळेवर आला नाही तर वृद्धाश्रमातील अधिकारीच तुमच्या आईवर अंत्यसंस्कार करतील. पाऊस थोडाही थांबत नव्हता. विशाल पूर्ण रात्रभर पाऊस थांबण्याची वाट पाहत होता आणि स्वतःला दोष देत होता. संपूर्ण रात्र निघून गेली, पाऊस जराही थांबला नाही. पावसामुळे त्यांना वेळेवर पोचताही आले नाही. वृद्धाश्रमातील अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले.
दोन दिवसानंतर विशाल त्याच्या कुटुंबासमेत वृद्धाश्रमात पोहोचला आणि आईच्या हस्ती विसर्जन करून मोकळ्या हाताने घरी परतला. घरी येऊन विशाल आणि प्रणिता खूप दुःखी होते. विशालचे कोणत्याच कामात मन लागत नव्हते. या सर्व घटनेमुळे सई एकदम शांत झाली. तिची आई जे जे खायला देत होती तेही खात होती. जिथे बसायला सांगेल तिथेच ती बसून राहत होती. सई शांतपणे सगळे काम करत होती, परंतु जेव्हा ती अभ्यास करत होती तिचे अभ्यासात मन लागत नव्हते. फक्त पुस्तक हातात धरून ती एकटक पुस्तकाकडे बघत बसायची. एके दिवशी ती जेव्हा शाळेतून घरी परतली तेव्हा येऊन ती पलंगावरती पडली. प्रणिताने सईला हात लावून पाहिला तर तिला खूप ताप आला होता. थर्मामीटर लावून पाहिले तर तिला एकशे ताप होता. प्रणिताने घाबरून विशालला फोन केला. ते दोघे लगेच सईला घेऊन डॉक्टरकडे गेले. सगळ्या ट्रीटमेंट केल्या, परंतु तिचा ताप काही उतरला नव्हता. ती झोपेतही मला आजी पाहिजे असं बडबडत होती. असे पंधरा दिवस निघून गेले तरी सईला काही फरक पडला नाही. शेवटी तिचे आई बाबा तिला घेऊन मानस मानसोपचार तज्ज्ञांकडे गेले. ती नेहमी बडबड करत असे, आजी तू माझ्याकडे परत ये. तिची ही मानसिक स्थिती पाहून डॉक्टर म्हणाले की तिच्या मनावर खूप विपरीत परिणाम झाला आहे. तिची आजी तिच्यासोबत राहत नाही का? डॉक्टरांनी विचारले. विशालने डॉक्टरांना सर्व हकीकत सांगितली आणि त्यानंतर सईची तब्येत बिघडली हेही सांगितले. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना सल्ला दिला की थोडे कठीण आहे, पण सई तुमच्यासाठी तुम्हाला हे करावे लागेल. तुम्ही एका वृद्ध महिलेला घरी आणा आणि जोपर्यंत सई पूर्ण बरी होत नाही तोपर्यंत तिला तुमच्याबरोबर ठेवा. डॉक्टरांनी सांगितलेला उपाय विशाल आणि प्रणिताला जरा विचित्र वाटला, परंतु सईसाठी ते करण्यासाठी तयार होते. खूप प्रयत्न करूनही त्यांना एकही आजी भेटली नाही की सई जी सईची आजी बनवू शकेल. प्रणिता विशालला म्हणाली की आपण वृद्धाश्रमातून एखाद्या महिलेला आणूया घरी. एकीकडे प्रणिता आपल्या सासूला कंटाळून तिला वृद्धाश्रमात सोडून आली होती आणि आज आपल्या मुलीमुळे तिला वृद्धाश्रमातून एक वृद्ध महिला आणावी लागणार होती. डॉक्टरांच्या मदतीने त्यांनी वृद्धाश्रमात बोलवणे केले आणि वृद्धाश्रमातील अधिकारी म्हणाले की काही दिवसापूर्वी एक वृद्ध महिला इथे आली आहे आणि तिला कोणतेही नातेवाईक नाही. तिला आजपर्यंत कोणी नातेवाईक इथे भेटायला आले नाहीत. काही दिवसांपूर्वी तिच्या डोक्याला मार लागला होता म्हणून ती आपली ओळख विसरली आहे. ती एकटी आहे म्हणून तिला तुम्ही तुमच्या घरात ठेवले तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. त्या स्वभावाने पण खूप साध्या आहेत. हे ऐकून विशालला वृद्धाश्रमात गेल्या आणि त्या महिलेला भेटला. ती ती महिला अंगपिडाने खूप जाड होती. तिचे केस कुरळे होते. तिच्या चेहऱ्यावर मोठा भिंगाचा चष्मा आणि शरीरावर काहीतरी लागल्याच्या खुणा होत्या. वृद्धाश्रमातून आल्यानंतर विशाल डॉक्टरांना म्हणाला, ती महिला तर माझ्या आईचा पूर्ण विरुद्ध आहे. माझी आई अंगपिडाने खूप सडपातळ होती. तिचे केस खूप लांब होते. माहीत नाही डॉक्टर, सई तिला आजी मानेल की नाही. तेव्हा डॉक्टर म्हणाले, तुम्ही सर्व माझ्यावर सोडा. डॉक्टरांनी त्या महिलेला जवळ बसून सईसोबत ओळख करून दिली. सई त्या महिलेला म्हणाली, तू तर देवाघरी गेली होतीस ना, परत कशी आलीस आणि तू एवढी जाड कशी झालीस? तुझे केस असे कसे झालेत?
त्यावर डॉक्टर सल्ला म्हणाले, तू आजारी पडली होतीस ना, म्हणून देवाने तुझ्या आजीला तुझ्यासाठी परत पाठवले आहे. आश्रमामध्ये त्यांनी खूप स्वतःची काळजी घेतली म्हणून त्या अशा सुदृढ झाल्या आहेत. तू त्यांच्यासोबत राहशील तर तू अशी निरोगी राहशील. ही गोष्ट ऐकून सई खुश झाली आणि आपल्या आजीला मिठी मारू लागली आणि आपल्या आईला म्हणू लागली, आई घरी चल, मला खूप भूक लागली आहे. आजी आणि मी आम्ही दोघी मिळून जेवण करू. सईचे बोलणे ऐकून प्रणिता खुश झाली, परंतु तिला मनातल्या मनात स्वतःचा राग येऊ लागला. ती विचार करू लागली, माझ्या सासूला मी चांगलं सांभाळलं असतं तर माझ्यावर आज हा दिवस बघण्याची वेळ आली नसती. ती महिला लवकरच त्यांच्यामध्ये मिसळून गेली. सई पण तिच्याशी हसत खेळत राहू लागली. सर्व काही आधी सारखे झाले होते, परंतु प्रणिता आता आधीसारखी राहिली नव्हती. ती त्या महिलासोबत खूप प्रेमाने वागत होती, त्यांची पूर्ण काळजी घेत होती. परंतु सईला आजीमध्ये वेगळेपणा दिसू लागला, कारण तिची आजी तिची अभ्यास घेत असे, परंतु ती आता सर्व विसरली आहे. म्हणून सई नाराज झाली. विशालने सईला समजवले की आजी आता म्हातारी झाली आहे आणि ह्या वयात बुद्धी कमजोर होते, म्हणूनच आजी तुझा अभ्यास घेऊ शकत नाही. ठीक आहे, पण मी खुश आहे असे म्हणाली सई, कारण आजी आता माझ्या जवळ आहे आणि मम्मी आजीला आता काही बोलत नाही, तिच्याशी खूप प्रेमाने वागते. तेव्हा विशालच्या मनात विचार आला की माझी आई घरात असताना असे वातावरण असते तर तिलाही खूप बरे वाटले असते. असे विशालला त्याच्या आईची खूप आठवण येत होती. कधीतरी तो एकटाच रूममध्ये बसून रडत होता. आज सकाळी तो उठला तेव्हा त्याच्या आईच्या आठवणीने तो उदास झाला होता. सई खेळत खेळत विशालच्या रूममध्ये गेली आणि म्हणाली, तुम्ही का रडत आहात पप्पा? आता तर आजी आपल्या सोबत आहे असे म्हणून लागला. माझ्याकडे तुमची नज नाराजी दूर करण्याची खूप चांगली आयडिया आहे. आज तुम्ही ऑफिसला जाऊ नका. आज आपण सर्वजण फिरायला जाऊया, खूप शॉपिंग करूया, माझ्या आणि आजीच्या आवडीच्या सर्व वस्तू घेऊया. विशालनेही आपल्या मुलीला होकार दिला. होकार ऐकून सई खुश झाली. सर्वजण तयारी करून फिरायला गेले. त्यांनी खूप शॉपिंग केली. नंतर एका हॉटेलमध्ये जेवणही केले. घरी परत येताना सर्वजण गाडीमध्ये बसले. अचानक सईची नजर केक शॉपमध्ये गेली आणि ती तिच्या आजीला केक खाण्यासाठी हट्ट करू लागली. तिने आपल्या आजीचा हात पकडला आणि रस्ता ओलांडू लागली. आजीने पाहिले तर समोरून एक कार वेगाने येत होती. तिने सईचा हात पकडून तिला मागे ओढले. सईला वाचवण्याच्या प्रयत्नात आजीचा गाडीला जोरदार धडक बसली. ती खूप दूर जाऊन पडली आणि तिच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. विशाल आणि प्रणिता खूप घाबरले. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. वृद्धाश्रमाच्या अधिकाऱ्याला त्यांनी हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी फोन केला. डॉक्टरांनी त्यांच्यावर लगेच उपचार सुरू केले. डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या डोक्याला जास्त मार लागला आहे. थोड्या वेळात येथे वृद्धाश्रमाचे अधिकारी पोहोचले होते आणि विशालला पाहिले तर आई पिंटू पिंटू म्हणत हाक मारत होती. हे ऐकून विशालला विश्वास बसत नाही, कारण त्याला पिंटू म्हणून कोणीतरी फक्त त्याची आईच हाक मारत असे. वृद्धाश्रमातील अधिकारी विशालला म्हणाले, काही दिवसांपूर्वी त्यांच्या डोक्याला असाच मार लागून त्यांची स्मृती गेली होती आणि आज पुन्हा त्यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्यांची स्मृती परत आली आहे असे. थोड्या वेळाने त्या शुद्धीवर आल्या आणि सगळ्यांना ओळखू लागल्या. विशालला पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. विशाल लगेच आपल्या आईला आईच्या गळ्यात पडला आणि म्हणू लागला, आई आता पण कधीच वेगळे होणार नाही. मृत्यूही आपल्या प्रेमापुढे हरला. जो व्यक्ती मरण पावला तो साक्षात आपल्या पुढे असेल, यापेक्षा मोठी गोष्ट कोणती नाही. आपल्या मुलीकडे पाहून तो विशालला म्हणाला की बाळा, तुझी आजी व्यवस्थित आहे. हे ऐकून सई आनंदाने उड्या मारू लागली. आनंदाने उड्या मारू लागली आणि आजीला जोरात मिठी मारू लागली. हे सर्व पाहून तिथे जमा झालेले असले सर्व लोक भावूक झाले. थोड्या वेळात विशालने विचार केला की वृद्धाश्रमातील लोकांकडून एवढी मोठी चूक झाली कशी? त्यानंतर त्याने वृद्धाश्रमात फोन केला आणि घडलेल्या घटनेबद्दल विचारपूस केली. दुसऱ्या दिवशी घरी येऊन त्या अधिकाऱ्याने विशालला घडलेली सर्व हकीकत सांगितली. आश्रमामध्ये चित्रा नावाच्या दोन महिला होत्या. चित्रा नावाच्या दुसऱ्या महिलेचा त्याच दिवशी मृत्यू झाला आणि योगायोगाने तुमच्या आईचा ॲक्सिडेंट झाला त्याच दिवशी झाला. डोक्याला जास्त मार लागल्यामुळे त्यांना शहरात पाठवण्यात आले आणि तिथल्याच वृद्धाश्रमात त्यांना ठेवण्यात आले. मृत झालेल्या महिलेला कोणी नातेवाईक नव्हते आणि तेथील अधिकाऱ्यांची बदली झाली होती. त्यामुळे त्यांच्या जागेवर नवीन अधिकारी आले होते आणि त्यांच्या गैर चुकीमुळे आम्हाला गैरसमज झाला आणि तिथे वृद्धाश्रमात तुमच्या आईला दुसरे नाव मिळाले. तिथे त्यांना मीरा नाव मिळाले. ओळखू लागले. त्या शुद्धीवर आल्या. मीरा मीरा असे म्हणत होत्या. बरे झाल्यानंतर आराम आणि स्मृती गेल्यामुळे त्यांची तब्येत सुधारली. ॲक्सिडेंटमुळे त्यांच्या शरीरावर जखमा होत्या आणि डोक्यालाही मार लागल्यामुळे त्यांचे केसही कमी करण्यात आले होते. त्यांची एक नजर खूप कमी झाली होती, त्यामुळे त्यांचा भिंगाचा चष्मा लागला. हे ऐकून सर्व तेथील लोकांना आश्चर्याचा मोठा धक्का बसला होता. विशालनेही ते कल्पनाही केली नव्हती. ज्या आईच्या तो अस्थि विसर्जित करून आला होता ती त्याला परत मिळेल. प्रणिताही विचारात पडली की या सासूला आपण त्रास दिला, तिचा कंटाळा केला, त्या सासूने आज आपल्या मुलीचे प्राण वाचवले म्हणून तिला आपल्या कृतीचा खूप पश्चाताप होत होता. तिला आपल्या सासूचे महत्त्व कळाले होते. खऱ्या अर्थाने चित्राताई आणि सईचा पुनर्जन्म झाला होता. तात्पर्य, रक्ताची नाती किंवा महत्त्वाची असतात, आज ह्या कथेतून सिद्ध झाले. त्यामुळे रक्ताची सर्व नाती जपा. कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.